नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. लता मंगेशकर मातृत्व योजनेअंतर्गत लता मंगेशकर रुग्णालयाचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर आशिष देशमुख यांनी गर्भवती महिलेची प्रसूती होईपर्यंत तत्काळ औषधे व उपचार देण्याची घोषणा केली आहे. काटोल येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण मनोमिलन कार्यक्रमात लता मंगेशकर मातृत्व योजनेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. भाजपा जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे आणि डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते मातृत्व योजनेचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक वैद्यकशास्त्र विभागप्रमुख डॉक्टर अनिरुद्ध देवके यांनी योजनेची माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विनोद तुरक, जितेंद्र मुळे, विशाल खुरसंगे यांनी सहकार्य केले.